सांगितलं होतं ऑलरेडी तुम्हाला, जो करणार तो करा. मी आता केलेलं नाही ना, तुम्ही तोडलेली आहे. मला ऐका, मला ऐका, मला ऐका. मी सांगितलं होता त्यांच्या विरोधात मी ऍक्शन घेणार आहे. हो गया ना, अभी कौन से?
बाबासाहेब आंबेडकरांचा
बाबासाहेब आंबेडकरांचा.
तरुणांचा मानाचा जय भीम यांनी या आव्हानाला प्रतिसाद देत या जातीयवादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अनधिकृत म्हणणाऱ्या विनोद वाईन शॉपच्या मालकाच्या त्या दुकानाला फोडलेलं आहे. आज फक्त दुकानाचं बोर्ड फोडलं गेलेलं आहे. जर हे दुकान उघडं दिसलं तर दुकान आतून बाहेरून सगळीकडे फोडलं जाईल. आंबेडकरी समुदायाच्या सगळ्या तरुणांना विविध पक्षाच्या संघटनेच्या आजपर्यंत जे निवेदनं दिली होती, प्रशासनाने त्या बाबतीमध्ये अत्यंत सैल भूमिका घेतली होती, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. या 5 दिवसाच्या आत जर याचं तात्काळ बंद करा म्हणून पत्र काढलं नाही तर येत्या 26 जानेवारीला पालकमंत्र्याला झेंडावंदन करू दिलं जाणार नाही.
तू झेंडा हलवू नको रे, कोण आहे? ए यार, तो झेंडा दाबो रे.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सामूहिक आत्मदहनही केलं जाईल. बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा, बाबासाहेबांच्या पुतळ्यापेक्षा, बाबासाहेबांच्या चळवळीपेक्षा एक विनोद वाईन शॉप जे मद्य विक्रीचं दुकान आहे ते मोठं झालंय का?
आमचा हा सवाल आहे प्रशासनाला, म्हणून तात्काळ या उद्रेकाचा प्रशासनाने वेळीच दखल घ्यावी आणि हे जे काही आज झालेलं आहे याला फक्त आणि फक्त श्री नरेश गलानी आणि प्रशासनच जबाबदार आहे. जय भीम.